सप्रेम नमस्कार. Suhas Gokhale इन्स्टिट्यूट ऑफ ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्यासमोर एखादी घटना आयुष्याला कलाटणी देणारी कशी ठरते या विषयावरची एक ज्योतिषीय केस स्टडी सादर करत आहे. एक चिंगारी. ज्योतिषशास्त्रात काही प्रश्न असे असतात जे केवळ भविष्य जाणून घेण्यासाठी विचारले जात नाहीत. ते प्रश्न आपल्याला थेट भूतकाळात घेऊन जातात, एका अशा क्षणाकडे ज्याने संपूर्ण आयुष्याची दिशा कायमची बदलून टाकलेली असते. आजची ही केस स्टडी अशाच एका लाईफ चेंजिंग इव्हेंटभोवती फिरणारी आहे. केस स्टडीला सुरुवात करण्यापूर्वी एक निवेदन. या केस स्टडीमध्ये उल्लेख केलेल्या जातकाकडून त्याची जन्मकुंडली व वैयक्तिक माहिती सार्वजनिक करण्यासाठी विधिवत लिखित परवानगी घेण्यात आलेली आहे. माझ्याकडे येणाऱ्या कोणत्याही क्लायंटची गोपनीय माहिती त्याच्या पूर्वलिखित संमतीशिवाय कधीही सार्वजनिक केली जात नाही. ही केस स्टडी केवळ अभ्यास आणि शैक्षणिक उद्देशाने सादर करण्यात येत आहे. 12 सप्टेंबर 2025. राजशेखर, नाव बदलले आहे, माझ्याकडे ज्योतिषीय मार्गदर्शन घेण्यासाठी आला होता. अभियांत्रिकीचे शिक्षण घेतलेला हा उमदा तरुण आज एक यशस्वी उद्योगपती आहे. त्याची स्टार्टअप कंपनी स्पेस रिसर्चसाठी लागणाऱ्या अत्यंत उच्च दर्जाच्या हायली स्पेशलाइज्ड इक्विपमेंट्सचे उत्पादन करते आणि आज ही उत्पादने थेट अमेरिका, युनायटेड किंगडम आणि फ्रान्ससारख्या देशांमध्ये निर्यात होतात. राजशेखर आपली कहाणी सांगत होता. संघर्ष, मेहनत, यश आणि अचानक तो थांबला. काही क्षण पूर्ण शांतता पसरली आणि मग तो म्हणाला, "you know, हे सगळं एका घटनेपासून सुरू झालं होतं. ती फक्त एक घटना नव्हती, ती माझ्या आयुष्याला कलाटणी देणारी लाईफ चेंजिंग इव्हेंट होती. मला आजही तो दिवस अगदी स्पष्ट आठवतो, 9 ऑगस्ट 2018." मग त्याने माझ्याकडे पाहिलं आणि विचारलं, "तुम्ही सांगू शकता का, त्या दिवशी माझ्या आयुष्यात नेमकं काय घडलं होतं? ती घटना कोणत्या स्वरूपाची होती?"
हा प्रश्न वेगळा होता. हा भविष्यकाळातील एखाद्या घटनेबाबत विचारलेला प्रश्न नव्हता. हा प्रश्न होता भूतकाळातल्या एका घटनेबाबतचा आणि तोही अशा घटनेचा ज्याने संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं होतं. हे माझ्यासाठी एक आव्हान होतं आणि मी ते आव्हान स्वीकारलं. सामान्यतः लोक ज्योतिषाकडे येतात भविष्यासाठी. घटना घडेल का, कधी घडेल. पण इथे परिस्थिती वेगळी होती. घटना आधीच घडलेली होती. तारीख ठरलेली होती, 9 ऑगस्ट 2018. आता प्रश्न एकच होता, त्या दिवशी नेमकं काय घडलं आणि ती घटना कोणत्या स्वरूपाची होती? राजशेखरचे जन्म तपशील असे आहेत.
जन्मदिनांक 10 जून 1989. जन्मवेळ रात्रीचे 8 वाजून 9 मिनिटे. जन्मठिकाण हुबळी, कर्नाटक. या तपशिलानुसार तयार केलेली जन्मपत्रिका आपल्यासमोर आहे. ही पत्रिका सायन पद्धतीची आहे. चला, हुडकून काढूया त्या दिवशी नेमकं काय झाले. प्रश्न वेगळाच होता. या अशा विशेष परिस्थितींमध्ये मी प्रामुख्याने वेस्टर्न एस्ट्रॉलॉजीमधील तंत्रांचा वापर करतो, विशेषतः सेकंडरी प्रोग्रेशन्स. ही पद्धत घटनांच्या कालनिर्णयासाठी अधिक सविस्तर, अचूक आणि स्पष्ट संकेत देते, असा माझा अनुभव आहे. 9 ऑगस्ट 2018साठी राजशेखरचा सेकंडरी प्रोग्रेस्ड चार्ट तयार केला. तोच चार्ट आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. सेकंडरी प्रोग्रेशनमध्ये मंदगती ग्रह फारसे हलत नाहीत, पण रवी, चंद्र, बुध, शुक्र, मंगळ आणि लग्न, दशम, सप्तम, चतुर्थ बिंदू वेगाने बदलतात. म्हणून हे बदल बारकाईने तपासणे ही विश्लेषणाची पहिली पायरी असते. या अंगाने हा सेकंडरी प्रोग्रेस्ड चार्ट तपासला असता पाच अत्यंत महत्त्वाचे योग दिसून
1. प्रोग्रेस दशमबिंदू जन्मस्थ प्लुटोच्या अगदी तंतोतंत युतीमध्ये आहे. दोघांत अवघ्या 4 आर्क मिनिटांचे अंतर आहे. इतकेच नव्हे तर प्रोग्रेस दशमबिंदू आणि प्रोग्रेस प्लुटो देखील अगदी तंतोतंत युतीमध्ये आहेत. 2. प्रोग्रेस चंद्र आणि जन्मस्थ युरेनसच्या अगदी तंतोतंत केंद्र योगामध्ये आहे. दोघांत अवघ्या 4 आर्क मिनिटांचे अंतर आहे. 3. प्रोग्रेस दशमबिंदू आणि प्रोग्रेस प्लुटो हे दोघे जन्मस्थ शनीच्या अगदी तंतोतंत लाभयोगात आहेत. 4. प्रोग्रेस शुक्र आणि जन्मस्थ प्लुटो अगदी तंतोतंत केंद्र योगामध्ये आहेत. 5. प्रोग्रेस शुक्र आणि प्रोग्रेस दशमबिंदू अगदी तंतोतंत केंद्र योगामध्ये आहेत. आपण हेरलेले योग आणि त्यांचे साधारण परिणाम असे आहेत. दशमबिंदूचा प्लुटोबरोबरचा योग मुख्यतः नोकरी व्यवसायामध्ये महत्त्वाचा बदल दाखवतो. बऱ्याच वेळा अशा बदलांमागे मोठा कलह, संघर्ष, अप्रिय घडामोडी, जबरदस्ती असू शकतात. एक नष्ट करून दुसरे नव्याने निर्माण करणे हा प्लुटोचा गुणधर्म असल्याने नोकरी, व्यवसाय किंवा ज्याला आपण करिअर म्हणतो त्यातला बदल आमूलाग्र असतो, वादळी असू शकतो. चंद्र आणि युरेनसमधला योग अनपेक्षित, नाट्यपूर्ण घटना सुचवतो. चंद्र मनाचा कारक असल्याने ह्या योगात भावनांचा अतिरेक होताना दिसतो. वादविवाद, उग्र वादळी प्रतिक्रिया, उन्माद, भावनेच्या अतिरेकातून घेतलेले वादळी आणि चुकीचे निर्णय घेतले जातात. दशमबिंदू आणि शनीमधला योग काही अंशी शुभ म्हणता येईल. व्यक्तिगत महत्वाकांक्षा वाढते, उद्योजकतेला हा योग पोषक असतो, व्यवसायात नव्या संधी मिळतात, कंत्राटी पद्धतीच्या कामाला अनुकूलता, करिअरच्या संदर्भात दीर्घकालीन योजना आखल्या जातात.
शनी आणि प्लुटोमधला योग देखील उद्योजकतेला पोषक असतो. या योगाच्या प्रभावात नोकरी व्यवसायाच्या बाबतीत काही दीर्घकालीन निर्णय घेतले जातात. नोकरीत, व्यवसायात ठळक बदल होतात. शुक्र आणि प्लुटोमधला योग तीव्र स्वरूपाची मानसिक आंदोलने दाखवतो. भावनिक संघर्ष, विभक्त होण्याची उर्मी, आर्थिक नुकसान, नातेसंबंधात खासकरून माता, पत्नी, बहीण किंवा अन्य स्त्रियांशी असलेले संबंध टोकाचे बिघडतात. अनेक वेळा हा योग घटस्फोट घडवून आणताना दिसतो. शुक्र आणि दशमबिंदूमधला योग प्रतिष्ठेला धक्का, मानहानी, स्त्रियांशी असलेल्या संबंधात मोठे तणाव, वितुष्ट सेपरेशन दाखवतो. मोठा भावनिक संघर्ष, वैवाहिक जीवन, व्यावसायिक भागीदारीमध्ये संघर्ष, वितुष्ट सेपरेशन दाखवतो. या सर्व योगांचा एकत्रित विचार करताच सारे चित्र माझ्यासमोर स्पष्ट झाले. त्या दिवशी राजशेखरने नोकरीचा राजीनामा दिला असावा किंवा त्याला सक्तीने राजीनामा द्यायला लावला गेला असावा. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तीव्र वाद, खडाजंगी, कदाचित चुकीचे आरोप, या सर्व घटनांमागे एक स्त्री व्यक्ती होती. यानंतर राजशेखरने पुन्हा नोकरी न करता स्वतःचा उद्योग सुरू करण्याचा निर्णय घेतला असावा. सरकारी कंत्राटांच्या माध्यमातून व्यवसायाची सुरुवात झाली असावी. त्यावेळी राजशेखरला कल्पनाही नसेल, पण ग्रहांनी आधीच उद्योगासाठी अनुकूल वातावरण तयार केले होते. फक्त एक आणि ती 9 ऑगस्ट 2018 रोजी पडली.
ठिणगी. मी हे सर्व राजशेखरला सांगितलं. तो ऐकत होता आणि मग त्याच्या डोळ्यांतून अश्रुधारा वाहू लागल्या. थोडा वेळ सावरून तो म्हणाला, सर, कमाल आहे. त्या दिवशी अगदी असंच घडलं. माझ्याकडून बळजबरीनं राजीनामा लिहून घेतला गेला आणि आश्चर्य म्हणजे या सगळ्यामागे आमच्या कंपनीची महिला एमडी होती. त्या दिवशी ठरवलं, रस्त्यावर चणे फुटाणे विकेन, पण पुन्हा नोकरी हरणार नाही. खूप धडपड केली. नंतर अचानक एका ओळखीतून लहानसा सरकारी कंत्राट मिळालं. ते काम चांगलं केलं. पुढे कामे मिळत गेली. स्वतःचे युनिट उभे केले. आणि पुढे जे घडलं तो इतिहास आहे. कधीकधी वरकरणी दिसणारं अपयश हेच एका नव्या आयुष्याची सुरुवात असते, अगदी राजशेखरच्या बाबतीत घडल्याप्रमाणे.